क्रमांक बारा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आई बाप. आई उन्हात सावली, बाप अंधारात दिवा. आई उन्हात सावली, बाप अंधारात दिवा. स्वर्ग दोघांच्या चरणी मला वाटतो मिळावा. स्वर्ग दोघांच्या चरणी मला वाटतो मिळावा. बाप तेजस्वी इतका सूर्य लाजतो लाजतो. बाप तेजस्वी इतका सूर्य लाजतो लाजतो. माझ्या आईला बघाया मोह चांदण्यांना होतो. माझ्या आईला बघाया मोह चांदण्यांना होतो. झेप घेण्यासाठी उंच बाप झोप घेत नाही. झेप घेण्यासाठी उंच बाप झोप घेत नाही. आई संसारात काही कमी पडू देत नाही. आई संसारात काही कमी पडू देत नाही. आई रांधते घरात बाप राबतो शेतात. आई रांधते घरात बाप राबतो शेतात. झुंज देणे आयुष्याला बळ दोघांच्या हातात. झुंज देणे आयुष्याला बळ दोघांच्या हातात. आई हसल्यावर माझी प्रश्न पडतो जीवाला. आई हसल्यावर माझी प्रश्न पडतो जीवाला. दुःख लपवण्याची ही कशी होते प्राप्त कला. दुःख लपवण्याची ही कशी होते प्राप्त कला. त्याच्या भेगाळलेल्या टाचा त्यात दिसते भविष्य. त्याच्या भेगाळलेल्या टाचा त्यात दिसते भविष्य. माझ्या सुखासाठी फक्त बाप झिजवे आयुष्य. माझ्या सुखासाठी फक्त बाप झिजवे आयुष्य. शब्द पेरतो मातीत बाप असा कलावंत. शब्द पेरतो मातीत बाप असा कलावंत. आई लेखणीला माझ्या रोज ठेवते जिवंत. आई लेखणीला माझ्या रोज ठेवते जिवंत. बाप कणखर माझा मला वाटतो आधार. बाप कणखर माझा मला वाटतो आधार. आई जीवनाला माझ्या खरा देती आकार. आई जीवनाला माझ्या खरा.